ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पा अंतर्गत मुंबई येथे राहणारे स्वामींचे लाडके सेवेकरी दादा श्री अशोकदादा शिंदे यांच्या घरी श्री गणेश चतुर्थी स्थापना पूजाविधीवेळी आपल्या मठाच्या स्वामींचे लाडके सेवेकरी दादा श्री सुरेशदादा शिंदे व सौ ज्योतिताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण त्यांच्या कुटुंबियांकडून करण्यात आले.
ओम श्री स्वामी समर्थ, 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 ओम श्री.
या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. ओम श्री स्वामी समर्थ.
आनंदमय रूप स्वामी यतीचे,
आनंदमय रूप स्वामी यतीचे,
सुरस सुमंगल सुमधुर नाम योगीशांचे,
सुरस सुमंगल सुमधुर नाम योगीशांचे,
नाम गर्जता उरते ना भय काळाचे,
नाम गर्जता उरते ना भय काळाचे,
करा भक्ती घ्या प्रचीती येई स्वामी स्मरता,
करा भक्ती घ्या प्रचीती येई स्वामी स्मरता. जय देव जय देव दत्ता अवधूता हो स्वामी अवधूता. जय देव जय देव दत्ता अवधूता हो स्वामी अवधूता.
अगाध तुझी थोरावी प्रभु त्रिभुवनी तव सत्ता, अगाध तुझी थोरावी प्रभु त्रिभुवनी तव सत्ता. जय देव जय देव स्वामी समर्था, जय देव जय देव स्वामी समर्था, जय देव.